आई कुठे काय करते या मालिकेत सतरा जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, आरोही आणि यशचा साखरपुडा असतो. ते संजनाला अजिबातच आवडत नाही, म्हणून संजना हळूच अंगठी चोरून तिच्या कपाटात लपून ठेवते आणि म्हणते, माझ्या गौरीचं आयुष्य उद्ध्वस्त करून हे आनंदात कसे जगतात ते मी बघतेच. तेव्हा जेव्हा गुरुजी अंगठी मागत असतात तेव्हा कोणालाच अंगठी कुठे सापडत नाही. शेवटी अरुंधती गुरुजींना अंगठी देते. ते बघून आजी म्हणते, तुझ्याकडे अंगठी होती तर मघापासून दिली का नाही? तर अरुंधती संजनाकडे जात म्हणते, तू सांगतेस का मी सांगू? तर संजना भडकून म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या कपाटात न विचारता हात लावायची? संजनाच्या अशा बोलण्यामुळे तिची चोरी पकडली जाते आणि यश म्हणतो, म्हणजे ही अंगठी संजनाकडे होती? तर अरुंधती लगेच म्हणते, चोरली होती. आता पुढील भागात नक्की काय ट्विस्ट येणार हे पाहणे फार रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.